तर चला, मस्त आहे बघा, आपला स्वयंपाक झालेला आहे तयार. हां, मस्त केलाय स्वयंपाक आता. ह्या का भेंडीची भाजी आणि टोपलंभर रोट्या है ना. तर चला, आता मी वाढते जेवायला पोरांना. सॉरी, पोरं तर कोण आहे, पोरं तर नाही आहेत बरं का. ऋषी तर तुम्हाला माहिती आहे, ते तर कामाला गेलाय, सकाळची पाळी ना त्याची. आणि रोहनची आहे 9 ते 6 वाजेपर्यंत रोहन, आणि ऋषीची सकाळी 6 ते दुपारच्या 2 वाजेपर्यंत. तर संध्याकाळच्या 4च्या टायमाला तुम्हाला ऋषी असतो माझ्या संग आणि सकाळच्या चहाला रोहन असतो संग. तर आता हे बघा, ऋषी आणि रोहन दोघांचे पण टिफिन पॅक केलेले आहेत. हा, आणि आता त्याचा रोहन लागला आंघोळ करायला, ऋषी गेलेला आहे कामाला. आता त्याचे टिफिन पॅक केले आहेत मी. त्यांनी चहा आणि बिस्किट खाल्लेलं आहे, भजी, चहा, बिस्किट. तर आता डबा पॅक करायचा, घी लावायचं राहिले अजून, घी लावणार आहे काय आता. हे काय घी सुद्धा घेतलंय, घी लावते, डबे पॅक करते मग पोरं जातील कामाला. मग तुम्हाला थोडंसं दुपारी आता मी जेवल ना तर थोडासा व्हिडिओ तो येईल दुपारचा. हा, तर आता मी आहे ना, हे आहे ना, इथंच एंड करणार आहे मी व्हिडिओ आणि दुपारी चालू करणार आहे. मग दुपारी चालू केला ना, आजा ना आजा. रोहनने आंघोळ केली, तो यायला लागलाय आतमध्ये. तर दुपारचा तुम्हाला येईल मग. हे काय आंघोळ करून आलाय तो. तर आता तो चाललाय कामाला, तुम्हाला दुपारी व्हिडिओ येईल आता परत अजून हा, थोडासा ह्याचा अर्धा भाग. शुभ दुपार सगळ्यांना. चला, हे बघा आता मस्त जेवण माझं एकटीच आहे, कारण पोरं गेलेली आहेत कामाला आणि मी एकटीच आहे आज. तुम्हाला माहिती रोहनचे ऋषी सकाळची दोघांची दिवस पाळी आहे आता. तर माझ्या एकटीसाठी बघा किती जेवाय घेतले मी. घेतले ना. <laughs> दाखवते तुम्हाला काय काय घेतलंय. पण तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? कारण आता टायमिंग झालेला असेल, मला वाटतंय 1 वाजला असेल. हा, एवढा झालाय बघा, 12:30, 12:45, 1 वाजल्याच असेल. काय बघितलं नाही बरं का मी, पण एवढा झालेला आहे. तर जेवायला काय काय घेतलं हे बघा. सकाळी आपण भेंडी बनवली होती, ते भेंडीचं भाजी घेतलेली आहे मस्त. हे बघा, हे तर हे बिना घ्यायची रोटी आहे, ह्याला घी नाहीये, तर ही बिना घ्यायची नाही, ही घ्यायची घेतली आहे बघा. ह्या 2 रोट्या घेतलेल्या आहेत. हा, मस्त भेंडी घेतलेली आहे, दही घेतलेलं आहे आणि ही भाजी आहे. रात्री तुम्हाला माहिती आहे ना, आपण ते हे बनवलं होतं, काय बनवलं होतं? डाळ गिया, डाळ गिया. हा, तर ही ती भाजी आहे, डाळ गिया. तर चला आता मस्तपैकी जेवण करायचंय आणि मी एकटीच आहे, मग त्याच्यामुळं मग म्हणलं काय आहे, चला तुमच्या संग आपले एक बोलत बोलत थोडंसं करावं. हे का माशा बघा. तर चला आता जेवण करू. आणि जेवायला कुठे जायचंय माहितीये का? हा, घेतलंय बघा मी हातात स्टॅ हे लावायचं. हा सापडलं मला सामानामध्ये, काय माहिती कुठं ठेवलं होतं. पाणी पण राहिलं इथंच, पाणी पण घेणार आहे. तर जेवायला जायचंय बाहेर. ह्या का मिरच्या आणलेल्या आपल्याला, लाल तिखट घरीच बनवतो बरं का आपण. हो का, काम सगळं आवरलेलं आहे, कपडे वगैरे धुणं हे ते सगळं झालेलं आहे. काय कालची कपडे काय आजची कपडे, म्हणजे सगळं धुवून टाकलेले आहे कपडे. ह्या का, तर आता एकटीच आहे मस्त. किचनचं पण झालेलं आहे सगळं, जेवण आपलं घरातच चालू आहे. अजून पाण्याची बाटली आणते आता इकडं. आणि मस्त हे बघा इथंच बसून असं जेवणार आहे मी. आय रामजी, हे बघा असं ठेवलं इथं खाली. हाय, नमस्ते, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, तर चला आता मस्त हे बघा जेवण करते मी. हा, आता काय एकटीच एकटी असल्यामुळे ना जीव पण वाटत नाही, पोरांसंग सवय आहे ना जेवायची, त्याच्यामुळं. आता बाहेर बसलेली आहे मस्तपैकी अंगणामध्ये. हा, इकडं तर किचन आहे, इकडं एक रूम आहे, इकडं एक रूम आहे, इकडं एक रूम आहे आणि इकडं पण आहे. वरती जिना शिडी चढायची, जिनामध्ये शिडीमध्ये काय माहिती. <laughs> आणि बसली आता मी एकटीच. रोहन येईल बर का, ऋषी 2 वाजता, ऋषी येणार आहे 2 वाजता. हे का जेवण काम आवरलंय सगळं आपलं. हे का मी घेतलं, दाखवलंय तुम्हाला. या जेवायला सगळ्यांनी. हे दिसतंय का? नाही दिसणार, जाऊ द्या. हे का, हा, तर या सगळ्यांनी जेवायला. मस्त जेवण करते आता. कसे आहेत तुम्ही सगळे? झालं का तुमचं जेवण सगळ्यांचं? ते पण सांगा. हा व्हिडिओ काय लय मोठा बनवणार नाहीये मी, छोटासा व्हिडिओ बनवणार आहे. कारण ना मग लय मोठं म्हणलं ना. हे बघा, भेंडी कुठं आहे दिसतंय? भेंडीची भाजी आणि रोटी. या जास्त मोठा व्हिडिओ बनवला ना मग तो नाही जास्त बोर होते बघता बघता, त्याच्यामुळं छोटासाच व्हिडिओ बनवला आणि या जेवायला. मस्त झाली आहे भाजी.
छान. दही, दही पण छान लागते. हरीश येईल आता 2 वाजता, 1 वाजले असेल आता. मस्त लागते. पण आहे ना, घी लावून रोटी मी कमीच खात असते. सकाळी काय झालं माहितीये का, 2 रोट्याला आहे ना घी लावत नाही मी, आणि ते चुकून लागलं माझ्याकडनं, मग एकच राहिली. मग म्हणलं चला एक खाऊ, अजून घ्यायची काय झालं तवा. डाळ घिया छान बनली होती. जेवाय बसले की पटापट पटापट जेवाय, जेवढं पाहिजे तेवढं जेवायचं, मग स्टॉप. <laughs> चला मग घ्या काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, कारण व्हिडिओ लय मोठा होतोय. आणि जेवा या सगळ्यांनी. बाय, खुश राहा सगळ्यांनी.